संतोष शेळके वयवर्ष सत्तावीस याचे दैनंदिन कामकाज व राहणीमानाबाबत गुप्त बातमीदाराकडून माहिती घेतली. घटनेच्या दिवशी सायंकाळच्या सुमारास मयत त्याचे मोटारसायकलवर इतर दोन इसमांसोबत वाकद शिरवाडे तालुका येवला गावाच्या दिशेने गेला असल्याचे समजले होते. त्यानुसार तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखेने पथकाने संशयित विशाल बागले वयवर्ष एकोणीस राहणार चासनळी कोपरगाव, गणेश सोनोने वयवर्ष पंचवीस राहणार चासनळी अहिल्यानगर यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेले दोन्ही संशयितांना वरील गुन्ह्याचे अनुषंगाने विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता दोघांनी मिळून घटनेच्या दिवशी रात्रीच्या सुमारास मैतास एकांतात घेऊन त्याचे डोक्यात दगड टाकून अंगावर दगडाने जबर दुखापत करून जीवे ठार मारल्याची कबुली दिली. सदर खुनाचा गुन्हा हा यातील आरोपितांनी पूर्व वैमनस्यातून केला असल्याचे तपासात समोर आले असून सदर आरोपितांना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी येवला तालुका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे.
सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढवू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी, छत्री इत्यादींचा वापर करावा. मळमळ, उलटी, थकवा येणे, ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.